तर हा हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत कैरीचं पन्हं. उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे, त्यामुळे खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित आपण ही रेसिपी पाहिलेली आहे. नेहमीप्रमाणेच आपली रेसिपी खूप साऱ्या टिप्स आणि अगदी परफेक्ट प्रमाणासहित असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग आपण इथे सुरुवातीला अशा प्रकारे कलमी कैरी घेतलेली आहे. तर आपण इथे कैरीचा देठ काढून टाकूया, त्यामध्ये खूप सारा चीक असतो, त्यामुळे मी इथे सुरुवातीला कैरी अगदी अर्धा ते 1 तास थंड पाण्यामध्ये ठेवलेली आहे. थंड पाण्यामध्ये ठेवल्यामुळे कैरीतला चिक हा निघून जातो, त्यामुळे कैरीतला चिक हा निघून गेलेला आहे. आपण याचा देठ काढून घेऊया आणि अशा प्रकारे वरचे सालं काढून घेऊया. तर सालं जेव्हा आपण हे काढून घेतले तर त्याची आपण छान अशी चटणी देखील बनवू शकतो. तर आपण इथे पूर्ण कैरीचे सालं काढून घेऊया. तर हे पहा, आपण इथे कैरीचे पूर्ण सालं काढून घेतलेले आहेत. तर आपण हे सालं साईडला ठेवून देऊया आणि तर आपण इथे कैरी शिजून घेतोय, पण आपण इथे डायरेक्ट पाण्यामध्ये कैरी न टाकता आपण इथे अशा प्रकारे पाण्यामध्ये रिंग टाकून घेतलेली आहे. एक ग्लास सुरुवातीला खाली पाणी टाकून घ्यायचं, त्यावरती रिंग टाकून घ्यायची. अशा प्रकारे कुकरचा डबा घ्यायचा आणि त्यामध्ये कैरी ठेवून घ्यायची. अशा प्रकारे कैरी शिजून घेतल्यामुळे त्याचा फ्लेवर अजिबात पाण्यामध्ये जात नाही आणि आपल्या पन्ह्याचा अगदी मस्त असा फ्लेवर आपल्याला मिळून जातो. तर आपण हे झाकण लावून घेऊया आणि याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊया. तर कैरी किती छोटी किंवा मोठी त्यावर तुम्हाला 1 ते 2 शिट्ट्या कमी जास्त कराव्या लागतील. तर आपण इथे 2 शिट्ट्या काढून घेऊया. तर आपण इथे कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेऊया आणि अगदी छान असं थंड करून घेऊया. तर कुकरच्या इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि अगदी छान असं हे थंड देखील झालेलं आहे. तर आपण पाहूया अगदी छान अशी आपली इथे कैरी शिजलेली आहे. चाकू टाकला की अगदी सहज असा चाकू जात आहे, ओला वगैरे निघत नाही. त्यानंतर कैरी थंड झाल्यानंतर आपण ही कट करून घेऊया. तर मी वरती कट करून अशा प्रकारे पूर्ण कैरी कट करून घेतलेली आहे. अगदी बारीक अशी कट करून घ्यायची. त्यानंतर आपण इथे मिक्सरचा मोठा जार घेतलेला आहे, त्यामध्ये पूर्ण कैरी टाकून घेऊया. पाणी वगैरे काही ॲड न करता आपण याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. पेस्ट याची आपली अगदीच आपण इथे पुरणाच्या गाळणीने गाळून घेतली तरीही चालेल. तर 1 वाटी पेस्ट तयार झालेली आहे, त्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुमची कैरी किती आंबट किंवा गोड त्यावर तुम्हाला साखर कमी जास्त करायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 7 ते 8 काळी मिरी कुटून घेतलेली आहे ती आणि ब्लॅक सॉल्ट अर्धा चमचा ते इथे ॲड करून घेतलेला आहे. अगदीच खडीसाखर असेल तर तुम्ही त्या प्रमाणात खडीसाखर घेतली तरीही चालेल किंवा मग अगदीच तुम्ही इथे गूळ यूज केला तरीही चालेल. तर यामध्ये दुसरं काही ॲड न करता आपण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं इथे अगदी छान अशी स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आपण ही स्टोअर करून देखील ठेवू शकतो. तर मी इथे स्टोअर करण्यासाठी अशा प्रकारे प्लास्टिकची बरणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण ठेवून देऊया. अगदीच तुम्ही काचेच्या बरणीमध्ये ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी महिनाभर ही पेस्ट अजिबात खराब होत नाही, कारण आपण ही पेस्ट तयार करून घेताना इथे पाण्याचा बिलकुलही यूज केलेला नाही किंवा पाण्याचा हात देखील लागून दिलेला नाही. तर अशा प्रकारे आपण हे अगदी फिट्ट झाकण लावून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवून देऊया. तर यापासून अगदी छान असं पन्हं कशा प्रकारे बनवायचं चला तर मग ते देखील पाहूया. तर अशा प्रकारे मी इथे 2 ग्लास घेतलेले आहेत, त्यामध्ये अगदी पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे पेस्ट टाकून घ्यायची आणि अगदी छान असं थंड पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं.
तर हे ॲड केल्यानंतर अगदी छान असं मिक्स करून घेऊया. आपण इथे साखर अगदी प्रमाणात यूज केली आहे, त्यामुळे इथे दुसरं काही यूज करण्याची गरज पडत नाही. त्यानंतर अगदी शेवटी आपण इथे बर्फाचे खडे टाकून घेऊया आणि वरतून अगदी थोडीशी अशी जिऱ्याची पावडर भरभरून घेऊया. अगदी पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान झटपट आपलं इथे अगदी मस्त असं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आपली पूर्ण डिटेलमध्ये पाहिलेली रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.